गेल्या काही दिवसांपासून भंडारा जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. जिल्ह्याची प्रमुख जीवनदायिनी असलेली वैनगंगा नदी धोक्याची पातळी ओलांडून वाहत असून पूरस्थिती निर्माण झाली आहे. या गंभीर परिस्थितीला सामोरं जात असताना गोसेखुर्द धरणातून विक्रमी पाच लाखांपेक्षा अधिक क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. धरण प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार धरणाचे एकवीस दरवाजे अडीच मीटरने तर उर्वरित बारा दरवाजे दोन मीटरने उघडण्यात आले आहेत. यामुळे पाण्याचा प्रचंड मोठा प्रवाह नदीपात्रात सोडला जात आहे. सततच्या पावसामुळे आणि धरणातून सुरू असलेल्या मोठ्या विसर्गामुळे जिल्ह्यातील अनेक नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. परिणामी जिल्ह्यातील ऐंशी गावांना जोडणारे प्रमुख मार्ग पाण्याखाली गेल्यानं वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. यामुळे ग्रामीण भागांचा संपर्क तुटला असून नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आणि नदीकिनारी न जाण्याचं आवाहन केलंय.
गोवरी आणि दहेगावच्या सेंटरमध्ये जो पूल येतो, नदी येते, ती नदी पूर्णरित्या डुबलेली आहे. मा- मी संतोष मेडिकल स्टोअर गोवरी, संजय शेंद्रे, अं, गोवरीमध्ये माझा मेडिकल स्टोअर असून अं, मी सकाळी जेव्हा इथं बघायला आलो, मला कॉन्फिडेंटली माहीत होतं की नदीवर अं, पाणी आलेला होता, पण मी प्रत्यक्ष बघायला आलो तेव्हा मला माहीत पडलं की नदीवर पूर्णरित्या पाणी आलेलं आहे. आणि ही जी नदी आहे ही देगाव आणि गोवरी या सेंटरमध्ये आहे, पूर्णरित्या ओसंडून वाहत आहे आणि शेतीमध्ये पूर्णरित्या पाणी आलेलं आहे.